नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भाजीला काय करावे असा प्रश्न पडला असेल तर चला आज ही रेसिपी खास तुमच्यासाठीच, कारण मी आज केलेली आहे काळ्या रश्श्यातील डुबुक वडयाची भाजी. यामध्ये जे वडे टाकलेले असतात त्याची चव खूप छान आणि मस्त लागावी त्यासाठी हे पीठ कसे भिजवायचे हे सर्व अगदी व्हिडिओत सांगितलेले आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. काळ्या रश्श्यातली भाजी आहे त्यासाठी या मसाला काढून घेतला, कांदे घेतले, लसूण घेतला, ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे तीन चमचे, धणे घेतलेले तीन चमचे, खोबरं घेतलेले एक वाटी. आता एवढं लागणार नाही, यातलं अर्ध मी किसून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर आणि या चार एक हिरव्या मिरच्या घेतल्या. गावाकडच्या काळ्या रश्श्यातल्या भाजीत मिरच्या असतात त्यामुळे चव खूप छान आणि मस्त लागते. पाच छोटे छोटे कांदे घेतले होते ते डायरेक्ट गॅसवर भाजून घेते. गावाकडे चूल असते, चुलीत भाजले जातात, पण आपल्याकडे तशी सोय नसेल तर अशा पद्धतीने भाजून घ्या. आता असेही भाजायचे नसेल तर डायरेक्ट तव्यावरती चिरूनही भाजून घेऊ शकता. हे कांदे भाजून घेतले आणि खोबरं किसून घेतलं. आता तवा गॅसवर गरम करायला ठेवला, त्यावरती सर्वात पहिले धने टाकून देते आणि फक्त दोन चार थेंब तेल टाकून घ्यायचं आणि एकदम कमी गॅसवर दीड एक मिनिटे हे भाजून घेतलं मी. हे बघा, किंचित कलर चेंज व्हायला लागला की लगेच काढून घ्यायचं, जास्त जाळायचं नाही, नाहीतर भाजी कडवट लागेल. नंतर किसून घेतलेलं खोबरं टाकून दिलं आणि हे बघा अर्धच खोबरं मी किसून घेतलं, अर्ध तसंच ठेवलेलं आहे, जास्त खोबरंही लागत नाही. यामध्ये पुन्हा अर्धा चमचा तेल टाकून घेतलं. एकदम कमी गॅसवर हे खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं. कोणताच पदार्थ जास्त जाळायचा नाही, म्हणजे अतिने भाजायचा. थोडासा कलर चेंज व्हायला लागलं की हे खोबरंसुद्धा खाली मी काढून घेते. नंतर हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची. यामध्ये थोडंसं शिल्लकचं तेल टाकायचं, म्हणजे हरभऱ्याची डाळ चांगली भाजली गेली पाहिजे. आता मी या ठिकाणी हरभऱ्याची डाळ घेतली, तुम्ही डाळ किंवा फुटाणे घेऊ शकता. दोन एक मिनिटामध्ये कमी गॅसवर डाळीचा छान असा कलर चेंज झालेला आहे. ही डाळ सुद्धा मी खाली काढून घेते. आता ह्या ज्या तीन मिरच्या घेतलेल्या आहे, या तीन मिरच्या सुद्धा आपल्याला तव्यावर भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या फार नाही भाजायच्या, फक्त किंचित डाग पडायला लागले की लगेच त्या खाली काढून घ्यायच्या आहे. आणि फुटणार नाही याची काळजी घ्यायची, कारण याला चिरा वगैरे पाडलेल्या राहत नाही, तर पंक्चर केलेला राहत नाही म्हणून. हे बघा अर्ध्या मिनिटातच मिरच्या भाजल्या गेल्या, त्याही खाली काढून घेतल्या. आता तव्यावर टाकायचा आहे तो म्हणजे भाजलेला कांदा. हा कांदा जरी आपण भाजून घेतला तरी सुद्धा नंतर तो तव्यावर टाकून घ्यायचा आणि यावर तेल भरपूर टाकायचं, पण त्याआधी असं फोडून घ्यायचं. तो अशा पद्धतीने कांदा परत डबल भाजून घेतला की भाजी खूप छान आणि मस्त होते. सर्व कांदा फोडून झाला की त्यावर एक चमचाभर तेल टाकून द्यायचं आणि फुल गॅसवर त्या कांदा चांगला भाजून घ्यायचा दोन एक मिनिटं, जास्त वेळ नाही लागत, दोन एक मिनिटात छान भाजला जातो. हे बघा दोन एक मिनिटात कांदा चांगला भाजला गेला. आता मी गॅस बंद करून टाकते आणि आपण जो प्लेटमध्ये मसाला काढून घेतलेला आहे तो थोडासा थंड होतो तर तो वाटून घेऊ. तोपर्यंत हा कांदा या तव्यावरच राहू देऊ, कांदाही थंड होतो नंतर वाटून घेण्यासाठी. भाजून घेतलेला मसाला थंड झाला. आता सर्वात पहिले हिरवं वाटण वाटून घेऊ. त्यासाठी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊ आणि पाणी न टाकता ही पेस्ट वाटून घेऊ. हे बघा ही हिरवी पेस्ट वाटून झाली, ही मी खाली काढून घेते. आता आता धने आणि खोबरं वाटून घेते. हे बारीक झालं की नंतर यात भाजलेला कांदा टाकूनही बारीक वाटून घेते. हे बघा, या ठिकाणी मी डाळ टाकून वाटून घेतली स्पेशल आणि यामध्ये मी कांदा, खोबरं आणि धने वाटून घेतलेली आहे. आता भाजीला फोडणीची तयारी करून घेऊ. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेलाच्या कॅनीतली जी छोटीशी पळी आहे त्याने मी चार पळ्या तेल घेतलं. तुम्ही जास्तीचंही घेऊ शकता, पण जास्त तेलकट भाजी आपल्याला करायची नाहीये. तेल गरम झालं की यामध्ये जे हिरवं वाटण वाटून घेतलेले आहे ते सर्वात पहिले टाकून द्यायचं आणि तेल अति गरम नाही होऊ द्यायचं, किंचित गरम झालं की टाकून द्यायचं आणि मीडियम गॅसवरती आता हा सर्व मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. सर्वात पहिले हे जे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेतलेली ती परतून घेऊ. हिरवी पेस्ट छान परतवली की नंतर लाल तिखट टाकून घेतलं. मी या ठिकाणी एक चमचा रेग्युलर तिखट आणि एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट टाकलं, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद टाकून घेतली. आता हे सर्व पावडर मसाले मात्र एकदम कमी गॅसवरती परतून घ्यायचे आणि काही सेकंदच परतवायचे, फार जास्त वेळ नाही परतवायचे, कारण जळू शकता आणि ठसका उठू शकतो नंतर नाहीतर. आता जे आपण काळं वाटण वाटून ठेवलेलं होतं खोबरं, धने आणि कांद्याचं, ते सर्व यामध्ये टाकून देते आणि या मसाल्यासोबत छान असं परतून घेते. मीडियम गॅसवरती जवळपास दोन तीन मिनिटं हा मसाला परतवला की मसाल्यानं किंचित तेल सोडायला सुरुवात केली. बघू शकता असं मस्त तेल सोडायला सुरुवात केलेली. त्यानंतरच यामध्ये जी डाळ वाटून घेतलेली ते डाळ टाकून द्यायची. आता डाळ असो किंवा फुटाण्याची डाळ असो, कोणतीही डाळ वाटलेली असेल की ती नंतरच टाकायची, तेल सोडायला सुरुवात केल्याच्या नंतर. आता ही जी डाळ यात टाकून दिली ही सुद्धा यात मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा डबल दोन ते अडीच मिनिटं परतून घ्यायचं. हे बघा, पुन्हा दोन अडीच मिनिटं परतून घेतलं की सर्व असं कोरडा झालेला आहे मसाला. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून द्यायचं. पाणी टाकून दिल्यानंतर हा मसाला छान असा शिजला जातो आणि चव खूप छान आणि मस्त लागते. आणि जास्त पाणी नाही टाकायचं तर दोन तीन चमचेच पाणी टाकून घ्यायचं आणि शक्यतो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते पाणी टाकून द्यायचं, म्हणजे मसालाही वायाला जात नाही आणि छान असं ते पाणी उपयोगात येतं. आता हे पुन्हा यात मिक्स करून घेऊ आणि दोन एक मिनटं शिजवून घेऊ. आता जरी वाटत असले पतलं होईल तर बिलकुल नाही, दोन अडीच मिनटं परतून घेतलं की नंतर मसाला मी तुम्हाला दाखवतेच. हे बघा, दोन अडीच मिनटं झाले, मसाला छान असा घट्ट झालेला आहे, म्हणजे छान परतवला गेलेला आहे. अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप छान आणि मस्त लागते. आता यामध्ये पाणी टाकून देऊ आणि रस्सा तयार करून घेऊ. आता तुम्हाला किती घट्ट किती पातळ रस्सा लागतो त्यानुसार पाणी यामध्ये टाकून घेऊ शकता. मी थोडंसं आणखीन पाणी यामध्ये टाकून देते आणि पतलं करून घेते. एकदा हा मसाला मिक्स करते. मी एवढा पतला हा रस्सा केला. आता मीडियम गॅसवरती याला उकळी येऊ दे. आणि हो, यामध्ये मी मीठ टाकून घेतले, पण ते शूटिंग नाही झाली फोन गरम झाल्यामुळे. आता एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेते आणि एक वाटीभर बेसन पीठ घेतलं. आता यात याला छान चव येण्यासाठी यामध्ये सर्वात पहिले चिमूटभर हळद टाकून देऊ. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट टाकून घेतले, थोडंसं मीठही टाकायचं चवीनुसार. आणि आता हे मिक्स करून घेऊ आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर तयार करून घेऊ. अशा पद्धतीने पीठ भिजवा आणि त्याचे वडे टाका, खूप छान आणि मस्त लागतात.
तर तुमच्या घरातील व्यक्तींना हे वडे जास्त खायला आवडत असेल तर आणखीन जास्तीचं पीठ घेऊ शकता. हे बघा, मी हे पीठ असं भिजवलेलं आहे. पीठ भिजून घेईपर्यंत ह्या रश्श्यालाही छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये वडे टाकून घ्यायचे. ह्या रश्श्याला उकळी आल्याशिवाय यामध्ये वडे टाकायचे नाही, नाहीतर गट्टम गोळा तयार होईल, वडे चांगले होणार नाही. हे बघा, हे पीठ भिजून घेतलेलं आहे. आता हात ओला करायचा आणि आपण जसे भजे सोडतो तेलामध्ये त्या पद्धतीने हे वडे यात सोडून द्यायचे. आणि वडे सोडत असताना एकाच ठिकाणी नीट सोडायचे, तसे थोडेसे बाजूला बाजूला टाकायचे, जसे आपण कढईतल्या तेलामध्ये बाजूला बाजूला भजे टाकतो त्याप्रमाणे. आणि छोटे छोटे टाका, म्हणजे आतपर्यंत छान शिजतात, चवही छान लागते. आणि लगेच हे वडे टाकल्यानंतर हलवायचे सुद्धा नाही. मी अशा पद्धतीने बारीक बारीक वडे सर्व बाजूने टाकून घेते. तीन एक मिनिटामध्ये वडे वर यायला सुरुवात झालेली, अशी वर तरंगायला लागले की समजून घ्यायचे वडे आता व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरच हे वडे मिक्स करून घ्यायचे, हलवून घ्यायचे, म्हणजे चमच्याने किंवा उचटण्याने असे हलवून घ्यायचे. म्हणजे खाली जरी थोडेफार चिकटलेले असले एक दोन तर ते वरती निघून येतात. आणि आता यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला तीन एक मिनिटं शिजून घ्यायचे, म्हणजे वडे आतपर्यंत शिजले जातात, कच्चे राहत नाही, चवही छान लागते आणि वडे खाल्ल्यानंतर पोट वगैरेही दुखत नाही. वडे छान असे शिजलेले आहे, भाजीही तयार झालेली आहे, थोडासा तवंगही आलेला आहे. मुळात आपण तेल कमी टाकलेलं आहे त्यामुळे जास्त तरी तर येणारच नाही. आता तुम्हाला जास्त तरी आणायची असेल तर तेल तुम्ही शिल्लकचे टाकून घेऊ शकता. यावर कोथिंबीर टाकून दिली. आता ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत कशासोबतही खा. मी आता गॅस बंद करून टाकते आणि खाली ताट वाढून घेते. चवीला खूप छान आणि मस्त लागते डुबुक वड्याची भाजी. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक वेळा अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.